कारखान्यांचा गळीत हंगाम येत्या पंधरा ऑक्टोबरपासून सुरू होणार असल्याची माहिती सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी कोल्हापुरात दिली आहे. त्याचबरोबर यंदाच्या गळीत हंगामामध्ये राज्यात ऐंशी ते ब्याऐंशी लाख मेट्रिक टन साखर उत्पादन अपेक्षित आहे.
पंधरा ऑक्टोबर पासून ह्या राज्यातल्या गळीत हंगामाची सुरुवात करावी असा निर्णय झालाय. तशा प्रकारचे आदेश शुगर कमिशनरला देण्यात येतील. त्यामध्ये यावर्षी साधारणतः ऐंशी लाख मेट्रिक टनापर्यंत, ऐंशी ते ब्याऐंशी लाख मेट्रिक टनापर्यंत साखरेचं उत्पादन होईल असा प्राथमिक अंदाज आहे. अर्थात हा कमी जास्त होऊ होऊ शकतो, कारण अजूनही एकशे एकोणीस तालुक्यामध्ये पन्नास टक्केपेक्षा पाऊस कमी आहे. संपूर्ण मराठवाडा आज दुष्काळाच्या छायेत आहे. विदर्भमधले जवळपास तीन जिल्हे आणि नाशिक डिव्हिजनमधले दोन जिल्हे आणि पश्चिम महाराष्ट्रातले काही तालुके असे साधारणतः दुष्काळाची परिस्थिती आहे. आणि म्हणून त्याचा सगळा अंदाज हा ह्या महिन्याअखेरपर्यंत येईल, परंतु पंधरा ऑक्टोबरच्या आत मात्र कुणालाही साखर कारखाना सुरू करता येणार नाही. कंट्रोल कमिटी राज्याच्या मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली आम्ही गठीत केलेली आहे आणि त्याप्रमाणे त्या कमिटीचं काम चालू राहील. आता एफ आर पी जो आता घोषित झालेला आहे ते साडेनऊ टक्के साखरेच्या उतार्याला बावीसशे रुपये एफ आर पी घोषित झालेला आहे आणि एक टक्का रिकव्हरी वाढली
आता पाऊस वार्षिक सरासरीच्या मानाने पुढे गेलेला पाऊस.
तर त्याच्यामध्ये दोनशे पस्तीस रुपये एका टक्क्याला वाढतील.
वार्षिक.
आणि कायद्याप्रमाणे कोणताही साखर कारखाना, तो सहकार असो किंवा खाजगी असो, त्याला एफ आर पी ही द्यावीच लागणार हे बंधनकारक आहे. जर एफ आर पी प्रमाणे कुणी जर पेमेंट केलं नाही तर अत्यावश्यक सेवेअंतर्गत त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, हे पण आम्ही स्पष्ट सूचना आम्ही दिलेली आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना जी आपली होती त्यामुळं काय झालं की जिल्हा बँक, विकास सोसायट्या आणि गट सचिव यांचे प्रश्न निर्माण झाले होते. त्यामुळं सानुग्रह अनुदान आता ह्या तीन घटकाला द्यावं लागेल आपल्याला, म्हणून दोनशे एकतीस कोटी रुपये सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेतला. यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका जे शेतकऱ्यांना पीक कर्ज देतात आणि त्यांची व्याजामध्ये जी त्यांची जी तूट होते किंवा नुकसान होतंय त्याच्याकरता एकशे एकतीस कोटी रुपये आणि विकास सोसायटी आणि गट सचिव आणि ह्यांच्या आस्थापनाकरता शंभर कोटी रुपये असं अनुदान एका वर्षाकरता, ही रक्कम एका वर्षाकरता आहे. खूप मोठा निर्णय हा. आणि यामुळं या राज्यातल्या पस्तीस जिल्हा मध्यवर्ती बँक, या राज्यातले सव्वीस हजार विविध कार्यकारी सेवा सोसायट्या आणि तेरा हजार गट सचिव आणि पंचावन्न लाख शेतकऱ्यांना आपण पीक कर्ज देतोय. म्हणजे एवढा क्वांटम ह्या निर्णयामध्ये मला असं वाटतं कव्हर केला जाईल. यावर्षी आमचं टार्गेट पीक कर्जाचं हे चाळीस हजार कोटी रुपयाचं आहे आणि त्याच्यातलं रब्बी हंगामाकरता सव्वीस हजार कोटी, खरीप हंगामाकरता आणि रब्बी हंगामाकरता चौदा हजार कोटी.